शेटे यांच्या घरातील गौरीपूजन भक्तिमय वातावरणात संपन्न. सोलापूरचे वतनदार तथा सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सिद्धेश्वर शेटे यांच्या घरातील गौरींचे विधिवत पूजन करून रात्री मिरवणुकीने कुंभारवेस येथील किरीटेश्वर मठात विसर्जन करण्यात आले. यावेळी मठपती यांचेही गौरीपूजन व विसर्जन करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती श्रीशैल शेटे व अप्पू मठपती यांनी दिली.
भगवती गौरी माता की जय. बोला बोला.
नागपंचमीच्या पुढील दिवशी गौरीशंकरचा जो सण असतो तो महिलांचा सण असतो. वंशपरंपरागत अशा या सणाला आज आम्ही पश्चिम मंगळवारपेठ येथील शेटे सिद्धेश्वर शेटे तसेच पश्चिम मंगळवारपेठ येथील सिद्धेश्वर उर्फ आप्पासाहेब मठपती तसेच नागलिंग मठपती यांच्या घरातून दोन गवर आणि आमची असे तिन्ही मंगळवारपेठ पोलीस चौकी येथून वाजत गाजत सनई तसेच संबुळे या वाद्यातून वाद्यात.
श्री गुरुभ्यो नमः. आज रोजी श्री श्रावण मासामधील श्रावण शुद्ध षष्ठी या दिवशी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी समस्त अ, सिद्धेश्वर शेटे व दोन मठपती मंगळवार पेठेत, पश्चिम मंगळवार पेठेतील या दो तिन्ही घरामध्ये गौरी गौरीशंकराचा स सण साजरा करत आहे. हा हा सण अ, प- प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही आमच्या आमच्या पूर्वजापर्यंत का अ, अ, पूर्वजांनी जे प- परंपरा ठेवले ते तेच परंपरा आम्ही ह्यापुढे आम्ही पुढील पिढीही हे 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 सणाचा साजरा आम्ही नित्यनियमाने करत आहोत.
या प्रसंगी सिद्धेश्वर शेटे, नागलिंग मठपती, विश्वनाथ शेटे, नागप्पा शेटे, जगदेवप्पा शेटे, सोमशेखर शेटे, केदार शेटे यांची उपस्थिती होती.